गणेशोत्सव हा मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. आपल्या लाडक्या गणपती बाप्पाचं स्वागत करण्यासाठी प्रत्येकाच्या मनामध्ये आनंद ओसांडून वाहत असतो. आकर्षक विद्युत रोषणाई, मनमोहक सजावट यासाठी प्रत्येकजण आपल्या परीने तयारी करत असतात. मात्र मलकापूर येथील रुपेश वारंगे आणि वारंगे परिवार मात्र गणेशोत्सव काळात सामाजिक बांधिलकी जपत समाज प्रबोधनात्मक देखाव्याच्या माध्यमातून आपला गणेशोत्सव साजरा करतायत. नेहमीच त्यांनी सामाजिक बांधिलकीचं दायित्व जपत आपला गणेशोत्सव साजरा केलाय. मलकापूर मंगळवार पेठ येथील रुपेश वारंगे नेहमीच एक वेगळं काहीतरी करत समाज प्रबोधन करत असतात. यंदाच्या गणेशोत्सवात त्यांनी शेतकऱ्यांची व्यथा आणि शेतकऱ्यांना दिलासा देणारा देखावा सादर करत गणेशोत्सवाची सुरुवात केली आहे. आज बळीराजासमोर आसमानी संकट उभं आहे. रात्रंदिवस शेतात राबवून कष्ट करणारा शेतकरी मात्र आज कष्टातच जीवन जगतोय. कधी निसर्गाचं संकट तर कधी आसमानी संकट आणि मग त्या संकटात धैर्याने उभा राहत बळीराजा आपली शेती पिकवत असतो. मात्र या बळीराजाला सुखाचे दिवस येणार कधी आणि माझ्या बळीराजाच्या घरात सुखाचे दिवस यावेत याच हेतूनं त्यांनी गणरायाच्या चरणी देखावा सादर करून जणू गणेशाला साकडंच घातलंय.
च्या माध्यमातून गणपती बाप्पाला एकच मागणं आहे की शाहूवाडी तालुक्यात असं गुऱ्हाळाचं एक आधुनिक तंत्रज्ञान प्रकल्प होऊ दे, अशी गणपती बाप्पा चरणी प्रार्थना. नमस्कार, मी रुपेश विलास वारंगे, मलकापूरचा आहे. तर हे गणपतीला उद्देशून आम्ही आता गणपती उत्सवामध्ये तर दरवर्षी काय नवीन करता येईल, काय नवीन करता येईल याचा आम्ही मागोसा घेत असतो. गेली 3 वर्ष आम्ही ह्या गणपतीचं डेकोरेशन म्हणजे समाजाच्या काहीतरी वेगळ्या एका समाजासाठी काहीतरी एक आपण देणं लागतो किंवा एक सामाजिक बांधिलकी म्हणून असं काहीतरी वेगळे असं काहीतरी प्रयोग करण्याचा आम्ही प्रयत्न करत असतो. ह्या वर्षी आपण एक वेगळा आगळा वेगळा माझ्या मनात आलं. लहानपणी आम्ही खूप असं गुऱ्हाळ हा शब्द खूप आमच्या म्हणजे असायचा. लहानपणी आम्ही गुऱ्हाळावर जायचो वगैरे. आता सध्या बघितलं तर गुऱ्हाळ हा म्हणजे जास्त बघायलाच मिळत नाही. शाहूवाडी तालुका तर एकदम गुऱ्हाळाचं माहेरघर असं संबोधलं जायचं. खास करून पेरीड असू दे, कडवे असू दे, शिवारे, मानगाव, सरूड अशी असंख्य गावं आहेत शाहूवाडी तालुक्यातली की तिथं गुऱ्हाळ असायची. पण आता कालांतरानं काही नवीन किंवा काही अडचणीमुळे ती गुऱ्हाळ आता सध्या बंद पडलेली आहेत. तर आता सध्या गुऱ्हाळाचं ह्या म्हणजे करण्याचा उद्देश असा आहे की आता सध्या काय नवीन काय करता येईल गुऱ्हाळामध्ये, जे नवीन तंत्रज्ञान आले त्याच्यातून काय गुऱ्हाळाची निर्मिती व्हावी, हीच आमची फक्त एक शुद्ध हेतू होता. आणि हे आम्ही गणरायाला असं म्हणजे मागणं करतोय.